सहा रेल्वे बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. उच्च न्यायालयाच्या निकालामुळे आमच्या पदरी निराशा पडलेली आहे. बॉम्बस्फोटातील मृतांच्या कुटुंबियांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. रेल्वे बॉम्बस्फोटामध्ये हर्षल भालेराव यांचा मृत्यू झाला होता. सरकारच्या नाकर्तेपणामुळे आरोपी सुटले असं हर्षल भालेरावच्या आई वडिलांनी उद्विग्न प्रतिक्रिया दिली आहे. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी झालेल्या बॉम्बस्फोटातील मयत हर्षल भालेराव यांचे बाबा यशवंत भालेराव आणि आई सगुना यशवंत भालेराव यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे यांनी. पाहूया.
काका, काय सांगाल, तेवीस वर्षीय मुलगा तुमचा कामावरून घरी येत होता आणि जी काही घटना घडली त्यानंतर अद्यापही तुमचे अश्रू अजून डोळ्यातून थांबत नाही, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, ती आठवण तर कायम आयुष्यभर राहणार आहे. अ- अक्षरशः ते अश्रू कायम राहतील. आणि त्यामुळेच आ- काय आहे की मुलगा म्हणजे माझा एकच मुलगा होता तो आणि मुलगी आहे एक. तर मुलगा एकच असल्यामुळे आणि अतिशय प्रेमळ असल्यामुळे आणि आमचं आम्हाला असं वाटायचं की तो आमचं सगळं केअर करेल पुढे, तर त्या दृष्टिकोनातून आम्हाला खूप आता मनस्वी दुःख होत आहे आणि खूप वाईट वाटत आहे.
अ, नक्कीच आज जो काही निकाल आलेला आहे अ, न्यायालयामधून आणि त्यानंतर आता तुमची पुढची अ, हे काय असणार आहे का, उच्च न्यायालयापर्यंत तुम्ही जाणार का? कारण की हा जो निकाल आलेला आहे त्यापर्यंत अद्यापही तुम्हाला वाटतं का हा निकाल अपेक्षित नव्हतं, काय सांगाल तुम्ही?
मला अपेक्षितच नव्हता ना. कारण काय आहे, कारण काय यांच्यापासून चांगला निकाल हा मला अपेक्षितच नव्हता. कारण हा निकाल जो लागला हा लागणार हे मला माहीत होतं. कारण काय आहे की मला सुरुवातीपासूनच त्याच्यात गलथानपणा दिसून येतो आहे. कारण आम्ही फक्त काय करतो, आम्हाला कोणी काही कळवत नाही. आम्ही फक्त तुम्ही रिपोर्टर आणि पेपर याच्या जोरावर आम्ही बोलतो, तर आम्हाला तेवढीच माहिती आहे. बाकी आता आता त्याच्यानंतर आमच्याशी कोणीही संपर्क साधले संपर्क साधलेला नाही आहे. कोणीही संपर्क साधलेला नाही आहे. कुठल्याही यंत्रणेने आमच्याशी नंतर संपर्क साधलेला नाही आहे. त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टीत काय चाललं आहे, कुठे चाललं आहे, कुठे त्यांनी केस केली किंवा नाही, का आरोपी पकडले किंवा पकडले नाही, ह्या सगळ्या गोष्टीची आम्ही अनुविनीता आम्हाला जेव्हा कळतं ते फक्त पेपरमधून कळतं.
Jairaj Divate, Jai Maharashtra News, Vasai.